राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचे बेमुदत कामबंद आंदोलन सुरूच. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन. राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केले आहे. आंदोलनकर्त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन निवेदन सादर केले आहे. त्यांनी त्यांच्या प्रमुख मागण्या मांडत शासन निर्णयाची अंमलबजावणी तात्काळ करण्याची मागणी केली. यावर शिंदे यांनी लक्ष घालण्याचे आश्वासन दिले. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. परंतु जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलनावर ठाम राहण्याचा निर्धार आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केला आहे. 14 मार्च 2024 रोजी NHM कंत्राटी कर्मचाऱ्यांना नियमित सेवेत समाविष्ट करण्यासंदर्भात शासन निर्णय जारी करण्यात आला होता. मात्र त्याची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही. सव्वा वर्ष उलटून गेल्यानंतरही शासन व वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून टाळाटाळ केली जात आहे, असा आरोप संघटनेकडून करण्यात येत आहे. यासोबतच मानधनवाढ, बदली धोरण, EPF, विमा योजना यांसारख्या इतर मागण्याही प्रलंबित आहेत. याच पार्श्वभूमीवर 8 आणि 10 जुलै 2025 रोजी आरोग्य मंत्र्यांनाही निवेदन देण्यात आले होते. मात्र आश्वासनाची पूर्तता झालेली नसल्यामुळे कर्मचाऱ्यांचा सरकारवरील रोष वाढला आहे. या आंदोलनात कंत्राटी वैद्यकीय अधिकारी, परिचारिका, औषध निर्माता, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, लेखापाल, समुपदेशक, वॉर्ड बॉय यांच्यासह अन्य कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. आंदोलनाच्या दरम्यान जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्थांमध्ये अहवाल देणे, लसीकरण, ऑनलाईन व ऑफलाईन कामे पूर्णपणे बंद ठेवण्यात आली आहेत. कर्मचाऱ्यांनी सांगितले की जोपर्यंत शासन निर्णयाची अंमलबजावणी प्रत्यक्षात होत नाही तोपर्यंत हे आंदोलन मागे घेतले जाणार नाही. राज्यभरातून आमदार, खासदार व मंत्र्यांना निवेदन देण्याची मोहीमही सुरू आहे.
सन्माननीय शिंदे साहेब अंतर्गत आपल्याच शिंदे सरकारने एक GR केला होता 2024ला, पण तो आतापर्यंतही त्याची अंमलबजावणी झाली नाही. महाराष्ट्रभर हे कर्मचारी आंदोलन करतात, याची अंमलबजावणी झाली पाहिजे. दुसरं म्हणजे छत्रपती संभाजीनगर बुद्धलेणी या भागामध्ये बॉम्बस्फोट झालेला आहे. डोंगराचं खूप मोठं उत्खनन.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVRTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.